नमस्कार बंधू भगिनींनो, तुमचं powerful chapter in marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जगातील लाखो लोकांचं आयुष्य बदलून टाकणारं पुस्तक the power of your subconscious mind, जे डॉक्टर joseph murphy यांनी लिहिलेलं आहे, या पुस्तकाच्या पहिल्या चॅप्टरचा सारांश पाहणार आहोत. चॅप्टरचे नाव आहे तुमच्या आतील खजिना, म्हणजेच तुमच्या अचेतन मनाची शक्ती. मनाचे दोन भाग आहेत, चेतन मन म्हणजेच कॉन्शियस माइंड व अचेतन मन म्हणजेच subconscious mind. जसे सुपीक जमिनीमध्ये आपण जे पेरतो तेच आपल्याला मिळते, तसेच अचेतन मनात आपण जे विचार पाठवतो त्यानुसार आपल्याला परिणाम मिळतात. प्रत्येक विचार एक कारण आहे आणि प्रत्येक परिस्थिती एक परिणाम आहे. म्हणून आपण आपल्या विचारावर ताबा ठेवायला पाहिजे. म्हणजेच आपण आपल्या अचेतन मनात शांती, आरोग्य, योग्य कृती, सद्भाव आणि समृद्धीच्या विचारांची पेरणी केली पाहिजे. आपण नेहमी सकारात्मक विचारच अचेतन मनाकडे पाठवले पाहिजेत. जर तुम्हाला बाह्य परिस्थितीत बदल हवा आहे तर तुम्ही कारण बदलले पाहिजे, म्हणजेच आपले विचार बदलले पाहिजेत. आपले विचार सकारात्मक केले पाहिजेत, पॉझिटिव्ह केले पाहिजेत. बहुतेक महान शास्त्रज्ञ, कलाकार, कवी, गायक, लेखक आणि संशोधक यांना चेतन आणि अचेतन मनाच्या कार्याची प्रगड समज असते. आपले अचेतन मन प्रतिक्रियाशील असते. ते तुमच्या विचारानुसार प्रतिक्रिया करीत असते. जेव्हा तुमचे चेतन मन भीती, चिंता व तणावाने ग्रासलेले असते, तेव्हा या भावनामुळे तुमच्या अचेतन मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. आता आपण पाहू दोन्ही मनांच्या कार्यपद्धतीतील फरक. यासाठी जहाजाचं उदाहरण घेऊ आपण. चेतन मन जहाजाच्या कप्तानासारखे असते. कप्तान जहाजाला दिशा देतो. इंजिन रूममधील कर्मचाऱ्यांनाही तोच आदेश देतो. त्याच्या आदेशानुसार कर्मचारी विविध यंत्रे हाताळत असतात. त्यांना हे माहीत नसते की ते कुठे जात आहेत. ते फक्त कप्तानाच्या आदेशाचे पालन करीत असतात. जसा जहाजाचा कप्तान जहाजाचा मालक असतो आणि इतर त्याचे आदेश मानतात, तसेच तुमचे चेतन मन तुमच्या जहाजाचा कप्तान व मालक आहे. तुमचे शरीर, तुमचा परिवेश आणि तुमच्या सगळ्या बाबींच्या जहाजाचा तुमचे चेतन मन कशावर विश्वास ठेवते व काय स्वीकारते यावर आधारित असलेल्या तुमच्या आदेशांचे पालन तुमचे अचेतन मन मुकाट्याने करीत असते. ते त्याबाबत काहीही प्रश्न करीत नाही. तसेच ते आदेश कशावर आधारित आहेत याच्याशी त्याला काही कर्तव्य नसते, देणे घेणे नसते. फक्त तुमच्या आदेशांचे पालन करणे एवढेच त्याला समजते. म्हणून आपण त्याच्याकडे कोणतेही विचार पाठवतो, त्याला आपण कसे आदेश देतो याचा आपण नेहमी विचार केला पाहिजे. जर तुम्ही काही नकारात्मक वाक्य पुन्हा पुन्हा स्वतःशीच म्हणत राहिला, उदाहरणार्थ मला हे परवडणार नाही, तर तुमचे अचेतन मन तुमचे ते शब्द खरे करते. उदाहरणार्थ मला हे जमणार नाही. म्हणून कधीही नकारात्मक विचार अचेतन मनाकडे पाठवू नका. नेहमी सकारात्मक विचारच अचेतन मनाकडे पाठवा. कधीही एखाद्या नकारात्मक वाक्याला पूर्ण करू नका. त्याला तात्काळ उलटवून सकारात्मक करा. त्याचं रूपांतर सकारात्मक वाक्यात करा. तुमच्या जीवनात चमत्कार घडतील. येथे लेखक न्यूयॉर्कमधील एका मुलीचे उदाहरण देतात, जी मुलगी लेखकांच्या म्हणजेच डॉक्टर joseph murphy यांच्या व्याख्यानाला हजर राहत होती. ती मुलगी कुटुंबासोबत एकदा शॉपिंग सेंटरच्या एका दुकानात गेली. तेव्हा तिचे लक्ष शोकेसमधील एका सुंदर स्पॅनिश कातडी बॅगेकडे गेले. तिने त्या बॅगेकडे आशेने पाहिले आणि तिचे लक्ष त्या बॅगच्या किमतीच्या टॅगकडे गेले आणि तिचा श्वास रोखला गेला. म्हणजेच तिची त्या बॅगेची किंमत फार जास्त होती. ती स्वतःशी म्हणणारच होती, अशी भारी बॅग मी कधीच घेऊ शकणार नाही. तितक्यात अचानक तिला लेखकांच्या व्याख्यानातील लेखकाने म्हटलेले वाक्य आठवले. कधीही एखाद्या नकारात्मक वाक्याला पूर्ण करू नका, त्याला तात्काळ उलटून सकारात्मक करा. नंतर तुमच्या जीवनात चमत्कार घडतील. दुकानाच्या काचेतून त्या बॅगकडे निरखून पाहत ती म्हणाली, ही बॅग माझी आहे. ती विक्रीसाठी आहे. मी तिचा मानसिकरित्या स्वीकार केला आहे आणि आता ती मला मिळावी हे पाहण्याचे काम माझे अचेतन मन करेल. म्हणजेच तिने तिच्या अचेतन मनावर विश्वास ठेवून ते कार्य, ते काम अचेतन मनाकडे सोपवले. त्या दिवशी संध्याकाळी ती आपल्या नियोजित पतीला डिनरसाठी भेटली, तेव्हा त्याने एक आवरणात गुंडाळलेली भेटवस्तू तिला दिली. जेव्हा त्या मुलीने आवरणात गुंडाळलेली भेटवस्तू आवरण काढून दूर केले, त्यामध्ये तिने सकाळी पाहिलेली तीच बॅग होती. म्हणजेच यावरून आपल्याला समजते की आपल्या अचेतन मनाकडे आपले अपेक्षापूर्तीचे सामर्थ्य असते. म्हणजेच आपलं अचेतन मन आपल्या अपेक्षा पूर्ण करतं. त्याच्याकडे ती शक्ती, ते सामर्थ्य त्याच्यामध्ये निश्चितच आहे. तुमचे अचेतन मन तुमच्या शरीराचा निर्माण करत आहे आणि ते तुमचा उपचार करू शकते. म्हणून रात्री परिपूर्ण आरोग्याचा विचार करीत झोपी जा. त्यावर तुमचे अचेतन मन कार्य करेल व तुम्हाला चांगलं आरोग्य लाभेल. प्रत्येक विचार म्हणजे एक कारण आहे आणि प्रत्येक परिस्थिती एक परिणाम आहे. जीवनाचा नियम हा विश्वासाचा नियम आहे. विश्वास म्हणजे तुमच्या मनात असलेला विचार. अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका ज्या तुमच्यासाठी घातक आहेत किंवा हानिकारक ठरू शकतील. तुम्हाला प्रेरित करण्यासाठी, तुम्हाला बरे करण्यासाठी, ताकद देण्यासाठी आणि तुमच्या उन्नतीसाठी तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असू द्या. तुमचे विचार बदला म्हणजे तुमचे नसीब आपोआप बदलेल. म्हणूनच म्हटलेलं आहे, आपले विचार हे कारण आहेत आणि जी परिस्थिती आहे ती त्या कारणामुळेच निर्माण झालेली असते. म्हणून हे कारण आपण बदलले पाहिजे, म्हणजेच आपले विचार बदलले पाहिजे, आपले विचार सकारात्मक केले पाहिजे आणि सकारात्मक विचारच आपल्या चेतन मनाकडून अचेतन मनाकडे पाठवले पाहिजेत. कारण अचेतन मन जसे चेतन मनाकडून विचार येते त्याच्यावर विश्वास ठेवून कार्य करायला सुरुवात करत असतो. या चॅनलवर तुम्हाला जगातील टॉप पुस्तकाची चॅप्टरनुसार समरी भेटेल. पुढच्या व्हिडिओमध्ये याच पुस्तकाच्या दुसऱ्या चॅप्टरचा सारांश आपण पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद बंधू भगिनींनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.